चांगली गोष्ट आहे ना, त्याच्याबद्दल मी काय बोलू?
रोहित पवारांविरोधात ईडीकडून पुरवणी आरोपपत्र दाखल झालंय.
शुभम मोबाईलमध्ये, शुभम मोबाईलमध्ये.
महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरणात हे पुरवणी आरोपपत्र दाखल झालंय, तर बारामती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलाय साहेब.
आता असं आहे ना, हा नुसता आरोप आहे काय? आता त्याला काय उत्तर देतात ते पाहावं लागेल ना. आरोप
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोणी कोणावर करतो, तसं ईडी पण करते आहे, पण त्याला काय उत्तर आहे ते आता ते देतील आणि त्याच्यानंतर मग पाहू काय काय होतं आहे.
साहेब, बीडमधले ठाकरे बंधूंची राजकीय युती व्हावं असं आता म्हटलं जात आहे, कारण त्या ठिकाणी आपण जर बघतोय दैनिक सामनाच्या रोखठोकमध्ये संजय राऊतांनी हे विश्लेषण केलंय.
ए तू इकडे ये, मयूर थोडा वरतून जाऊ ना.
संभ्रम नको यासाठी आता ठाकरे बंधूंनी राजकीय युती जाहीर करणं गरजेचं आहे.
आता ते त्यांचं मत आहे काय, ते आता वर्तमानपत्रात त्यांनी जे छापलेलं आहे ते आता रोज <clears throat> Uddhavji ठाकरेंच्या जवळ असतात ना, त्यांनी डायरेक्ट सांगायला पाहिजे ना त्यांना.
जयंत पाटलांनी राष्ट्रवादी
साहेब, येणार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कबड्डी संघटनेत देखील शरद पवार विरुद्ध अजित पवार आता सामना बघायला मिळणार आहे, कसं बघता याकडे?
ठीक आहे, वेगवेगळ्या रस्त्याने गेल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं प्रत्येक क्षेत्रामध्ये वर्चस्व मिळवण्यासाठी प्रयत्न करणार. मग ते राजकीय असेल, ते क्रीडा क्षेत्र असेल, ते आणखी कुठलं क्षेत्र असेल, तर त्या त्या याच्यात जाणारच, प्रत्येकजण जाणार. असं काय नवीन काय आहे त्याच्यामध्ये?
शरद पवार साहेब म्हणताय का मला
महिन्याचे पैसे अजून आलेले नाही.
आता ते ठीक आहे ना, हे लाडक्या बहिणीचे सुद्धा आता थोडं तिकडून काढलं का इकडे प्रॉब्लेम होतो. शिवभोजनचे सुद्धा आता 3 महिन्याचे मिळाले, 6 महिन्याच्या ऐवजी. परंतु आता मी तुम्हाला सांगितलं, सगळ्याच ठिकाणी जे आहे थोडीशी ओढाताण होणार, पैसे सगळ्यांचे मिळणार, कुठेही जाणार नाही. परंतु कशाला प्राधान्य द्यायचं हे सरकारला सुद्धा ठरवायचं असतं.
साहेब, सामनामधून असं म्हटलंय बागला घेऊन जातील, उरणला नेऊन अटल सेतूचा सदुपयोग करतील आणि हे भाजप जे आहे मुंबई ही परप्रांतीय आणि पैसेवाल्यांची दखल करणार आहे असं त्यातनं म्हणण्यात आलंय.
शुभम मोबाईल मागे.
काय मला माहिती नाही, मी काय ऐकलं नाही आहे. काय आता सगळ्या प्रश्नांना कोण काय बोलतो त्याला मी काय उत्तर देऊ?
साहेब, काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत.
जे आहेत ते नवीन प्रदेशाध्यक्ष होणार आहेत, लवकरच पदभार स्वीकारणार आहेत.
नवे प्रदेशाध्यक्ष होतील
नाही, स्वाभाविक आहे, त्यांनी स्वतः मागची 7 वर्ष जे आहेत अध्यक्षपदाचं काम करत होते आणि स्वाभाविक आहे काही काही नवीन लोकांना सुद्धा संधी देण्यासाठी त्यांनी ते सोडलंच ना.
साहेब, आता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.